जय भीम, जय संविधान. मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. Pimpri Chinchwad शहरामधून पिंपरी कॅम्प या मार्गे रहाटणी, काळेवाडी, चिंचवड, दर्शन हॉल आणि link road, Bauddhanagar, river road आणि या सर्व भागामधून 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भीम जयंतीनिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये भीम अनुयायी आंबेडकर जयंतीनिमित्त एकत्र आलेले होते. यावेळी येणाऱ्या सर्व भीम अनुयायांना मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा उत्साहाच्या भरामध्ये जेव्हा सहभागी होत असतात तेव्हा या जयंतीमध्ये रथयात्रा असते, मिरवणूक असते आणि याच्यामध्ये जवळजवळ डीजे, नाच गाणे वगैरे याच्यामध्ये जवळजवळ तासोन तास लोकांना देखावे म्हणा, सजावट म्हणा, रोषणाई म्हणा पाहावी लागते आणि अशा प्रसंगातून लोकांना त्यांचे हाल होऊ नये म्हणून उद्योजक विकास आण्णा निकाळजे, संतोष कातखंडे, रवि भोळे आणि मल्लेशशेट कद्रापूरकर यांच्या वतीने आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करून त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांनी एक आगळा वेगळा दर सालाप्रमाणे अन्नदानाचा वाटप त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेला आहे. प्रत्येक भीम अनुयायांना नाश्ता, जेवण, पाणी वाटप आणि इतर ज्या सुविधा आहेत त्या कुठेही कमी पडू नये म्हणून सातत्याने हे विकास आण्णा निकाळजे, विकास आण्णा निकाळजे, रवि भोळे, संतोष कातखंडे आणि मलसेट कद्रापूरकर यांनी लक्ष टाकलेलं होतं. त्यांच्यासोबत अनेक तुरुकमारे परिवार आणि बंडूशेत शिंदे तसेच वडमारे, भोळे अनेक असे वेगवेगळे परिवार यांनी सहभाग घेऊन त्यांना लोकांना भीमाने यांना मदत म्हणून त्यांनी केलेली आहे. हे लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात की मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान वाटप करत असताना लोकांना ज्यावेळेस त्यांची सोय सायंकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला व्हावी अशा दृष्टिकोनातून त्यांनी इंदिरा गांधी उड्डाण पूल या ब्रिजवर त्या ठिकाणी जागा आहे, ऐसपैस जागा आहे आणि त्या ठिकाणी लोक बसून व्यवस्थितरित्या अन्नदानाच्या माध्यमातून जेवण करताना, नाश्ता करताना पाहायला मिळालेला आहे. ज्या ज्या पद्धतीने त्यांना दर सालाप्रमाणे प्रत्येक वर्षाला हे भीम अनुयायांची अशा पद्धतीने सोय करताना हे सर्व मित्रमंडळी एकत्र येऊन कुठलंही कोणाकडे पैसा कुठला उभा न करता स्वतःच्या स्वखर्चाने या जयंतीचा उत्सव जो आहे आनंदाने मोठ्या प्रमाणात साजरा होण्यासाठी सहभाग दाखवलेला असतो. इथे सर्व स्तरातून जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला हार घालण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी जेव्हा लोक ब्रिजवर ह्या सर्वच मिरवणुकी एकत्र येतात त्यावेळेस प्रचंड गर्दी, लाखोच्या जनसमुदायाची गर्दी होत असते. आणि अशाच लोक प्रसंगातून जवळजवळ 5-5, 6-6 हजार लोकांना अन्नदान कसं मोफत वाटप करता येईल आणि त्यांची पाण्याची इतर जी सुविधा आहे त्यांना कशी देता येईल त्या माध्यमातून हा प्रयत्न सातत्याने प्रत्येक वर्षाला हा केलेला असतो. आणि निश्चितपणे तुम्ही आम्ही प्रेरणा घेणारा असा हा प्रसंग आपण एक आगळा वेगळा म्हणूया की जो खऱ्या अर्थानं जो डीजेच्या तालावर नाचणारे अनेक भीम अनुयायी असतात, परंतु या ठिकाणी त्यांनी लोकांना जी गरज आहे, ज्या गरजेची त्यांना मदत पाहिजे असते ती मदत खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ निकाळजे, संतोष कातकडे आणि मलशेट कद्रापूरकर यांनी केलेली आहे. त्यांना साथ म्हणून रवि भोळे हे सातत्याने देत असतात. आणि जितके लोक कुठे कमी पडून दिलेलं नाही अन्नदान मी स्वतः पाहिलेलं आहे. हे अशा माध्यमातून खरोखरच म्हणजे अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं. त्याप्रमाणे त्यांची जी भूमिका असते की कुठलाही भीमाने रात्रीच्या वेळेला जेव्हा या जयंतीमध्ये मिरवणुकीमध्ये सहभाग घेत असतो त्यावेळेस कुणी उपाशी राहू नये, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून ही काळजी ते घेण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येक वर्षाला तर सालाप्रमाणे ते स्वइच्छेने कुठलाही अडथळा निर्माण न करता कुठल्याही प्रसंगाला म्हणजे जसं मदत करता येईल मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये भगवान बुद्धांचे विचार, बाबासाहेबांचे विचार अंगीकारलेले आहेत, मनात ठेवून तशा पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहतात की हे बौद्धनगर ह्या भागामधली ही मोठी मिरवणूक आहे. ही बेधुंद म्हणजे नाचताना दिसतात. जो उत्साह असतो त्यांच्यामध्ये कुठेही थकवा त्यांना असं जाणवत नाही. अशा माध्यमातून खरं आपण हे दृश्य Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून टिपलेलं आहे. आणि खरोखरच अशा अनेक जवळजवळ 60 ते 70 रथ हे पिंपरी कॅम्पमधून ह्या सर्व आजूबाजूच्या भागामधून येत असतात आणि अशा पद्धतीने हातामध्ये निळे झेंडे घेऊन बाबासाहेबांचा स्वाभिमान अभिमान जागृत ठेवून आपण पाहतात की तरुणी तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आहेत, तरुणही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु कुठलाही अनुचित प्रकार न होता शांततेने आणि प्रत्येकाला हेवा वाटेल अशा पद्धतीने ह्या मिरवणुका होत असतात, चालत असतात. पुढे पुढे हळूहळू हळू धीम्या गतीने का होईना सरकण्याचा प्रयत्न करतात. डीजेचा एवढा प्रचंड आवाज असतो की त्या आवाजाच्या माध्यमातून खरं तर थोडा त्रास बी होतो, परंतु ह्या सर्व त्रास म्हणजे बाबासाहेबांनी आपल्या जीवनामध्ये समाजासाठी जे योगदान दिलेलं आहे, जो त्रास सहन केलेला आहे, त्या त्रासापुढे आपला हा त्रास काहीच नाही अशा माध्यमातून समाजातल्या प्रत्येक घटकातील, फक्त बौद्धच नाही, फक्त हिंदू महार म्हणूनच नाही किंवा इतर अनुसूचित जातीतल्या किंवा बहुजनच नाही, तर सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या जयंतीमध्ये उत्साहाने साजरा होतात. आपण पाहतात की हा ध्वज झेंडा, निळा झेंडा जो प्रत्येकाचं एक हृदय आहे, त्याला आकाशामध्ये फिरवताना आपण हे दृश्य आपण पाहिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात ह्या मिरवणुकी आपण पाहतात, लांबपर्यंत खालीपर्यंत आपली नजर इतकी कमी पडेल इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे पाहिलेलं आहे. हे जनजागृती मित्रमंडळ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ही रोषणाई केलेली आहे. त्यांनी जी बाबासाहेबांनी जी घटना दिलेली आहे, ज्या घटनेच्या आधारावर आज देशाची जडणघडण सर्व चालते, ती घटनाच आज बाबासाहेबांची त्यांनी काय केलेली होती, प्रतिकृतीच्या माध्यमातून त्यांनी आज या रथामध्ये मिरवणुकीमध्ये त्यांनी ठेवलेली होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये हा जनसमुदाय आलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आपण बघतात हे लाईव्ह दृश्यामध्ये. खरोखरच आपण प्रत्येकाने ही प्रेरणा घेतली पाहिजे अशा पद्धतीचं हे दृश्य आज आपल्याला बघायला मिळालेलं आहे. बौद्धनगरच्या जवळजवळ 5 रथ मिरवणुका असतात. भीमनगर आहे शेजारी, रमाबाई नगर आहे, पत्र्याचे शेड आहेत. पत्र्याच्या शेडवर जवळजवळ 2 ते 3 तिथं मिरवणुका असतात. रमाबाई नगरमधून एक असते, अशोकनगरमधून असते आणि MIDCचा तो भाग आहे तिथूनही मोठ्या प्रमाणात 2 मिरवणूक असते. 16 नंबर बिल्डिंग त्या साईडची एक मिरवणूक असते. आंबेडकर कॉलनी तिथूनही मिरवणूक असते. सुभाषनगरमधून मिरवणूक असते आणि मिलिंद नगरमधून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गौतमनगर ह्या भागामधूनही अनेक रथ मिरवणुका निघतात. त्या ठिकाणीसुद्धा त्या मिरवणुकीमध्ये RPIचे जे युवा नेते असतात सुरेशभाई निकाळजे यांचा मोठा सहभाग असतो तिथे.
पिंपरी गाव म्हणूया, पिंपरीच्या अनेक कॅम्पामधील भाग म्हणूया, काळेवाडी, रहाटणी ह्या सर्व परिसरामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात तन मन धनाने न थकता आपण या मिरवणुका पाहिलेल्या आहेत. आणि त्यामध्ये हा जो सहभाग आहे आणि यांची सर्वांची सोय जी आहे आपण पाहिलेला आहे. मी पहिला उल्लेख केलेला होता की ना अनुयायी आणि ना पुढारी स्वयं पुढाकार घे, अशा पद्धतीचा हा जो काम जे आहे, कार्य आहे अन्नदानाच्या माध्यमातून विकास आण्णा निकाळजे, मल्लेशशेट कद्रापूरकर, संतोष कातखंडे, रवि भोळे आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र हे अनेक दिवसापासून त्यांची तयारी असते आणि त्या पद्धतीने करताना आपल्याला पाहायला मिळते. खरोखरच प्रत्येकाचा जो उत्साह, आनंद जो आहे, बाबासाहेबांचे गाणे, बाबा बुद्धांचे गाणे, इतरही काही अनेक चित्रपटातील गाणे, परंतु एकच दिवस असतो 365 दिवसामधला, त्या इथे सर्व भान हरपून आपल्या तालामध्ये तल्लीन होऊन आपण हा जोश जो आहे खरोखर आपण पाहतात की जवळजवळ 4-4, 5-5, 6-6 तास या मिरवणुकीमध्ये पूर्ण सहभाग ठेवतात. महिलाही कमी नाहीत, तरुणी युवकही कमी नाहीत. आपण हे दृश्य पाहत असताना आपल्याला काय वाटतंय की ज्या उद्योजक मंडळींनी एकत्र येऊन यांनी जे अन्नदानाचं मोठं काम करतात, जे मोठं योगदान देतात, त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवायचं आहे. तसंच Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून ज्या मिरवणुकीचा आम्ही जवळजवळ 14 आम्ही टाकलेल्या आहेत मिरवणुकी, तुम्हाला काय वाटत असेल कळवा. तुमच्याही काही व्हिडिओ असतील ते आमच्यापर्यंत कळवा. स्क्रीनशॉटला हा नंबर आहे, लाईक कमेंट शेअर करा.